नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन.
सभा मतदारसंघाचे आपले सर्वांचे लाडके असे डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी हा कार्यक्रम अत्यंत अ, म्हणजे प्रत्येक अ, जनतेच्या आणि दिव्यांग, अपंग यांच्या जीवनाशी आधारित हा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम अ, नेहमीच साहेब लावत असतात. आजचा हा कार्यक्रम अ, बोललं तर अ, असे कार्यक्रम अ, अ, राबवण्याचं तात्पर्य म्हणजे साहेबांना सगळ्या जनतेची जाण असते. त्याच्यामध्ये दिव्यांग, अपंग यांच्यासाठी जो आजचा हा तपासणीचा कार्यक्रम लावलेला आहे आणि तपासणी करून त्यांचं वाटप करणार करण्यात येणार आहे. त्याबद्दल.